नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 5 जून 2025 जेवढे पण चालू घडामोडी त्यांचं एक हायलाइट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. रोज सकाळी 7 वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटत असतो आणि आज बघूयात आपण 5 जून 2025 महत्त्व चालू घडामोडीचे हायलाइट्स, जे तुम्हाला तुमच्या अभ्यासाची जी काय सुरुवात आहे, दिवसाची सुरुवात आपल्या ह्या 5 मिनिटाच्या लेक्चरनं तुमचं रोज सकाळी होत असतो. ओके, तर आवडलं तर लेक्चरला लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर जरूर करायचं आहे. आणि मागच्या किंवा कालच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर बऱ्याच जणांनी आन्सर करेक्ट दिलं आहे. कोणत्या देशात 24वी हिंदी महासागर रिम असोसिएशन, ज्याला आपण Indian Ocean Rim Association म्हणतो आपण, IORA ना, याचं बैठक पार पडलेली आहे. याचं करेक्ट उत्तर कुठलं असेल? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, श्रीलंका. लक्षात ठेवा. ओके, श्रीलंकेमध्ये हे 24वी हिंदी महासागर रिम असोसिएशन बैठक ही पार पडलेलं आहे. आणि अशाच प्रकारचं प्रत्येक लेक्चरचं तुम्हाला जर विश्लेषण पाहिजे असेल तर चालू घडामोडीचे कोर्स घ्या, नसेल तर आपलं GKचं संपूर्ण GKची जी पुस्तक आहे हे जर पुस्तक तुम्ही घेतलं नसाल तर जरूर तुम्हाला हे पुस्तक काय करायचं आहे, एकदा वाचायचं आहे. खूप मोठं पुस्तक आहे आणि खूप छान पद्धतीनं तुम्हाला समजावून सांगितलेले प्रत्येक गोष्टी या पुस्तकामध्ये आहेत. वन लाईनचं पुस्तक आहे, रिव्हिजन सोपं पडतं. स्क्रीन नंबर आहे किंवा पुस्तक दुकानात जाऊन देखील तुम्ही चौकशी करू शकता आणि ह्या नक्कीच तुम्हाला घेऊ शकता. तुमची जी काय तयारी आहे GKची ती खूप चांगल्या पद्धतीनं करू शकता. Let's begin. पहिला प्रश्न आहे तुमचं कुठलं, नुकतेच येमेनचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हे कोण येतं? नाव आहे सालेम बिन ब्रॅक. कोण येते? याचं नाव आहे सालेम बिन ब्रॅक. लक्षात ठेवा, काय काय नावं अवघड असतात परंतु विचारतात. येमेनची राजधानी काय असेल? येमेनची राजधानी सना. येमेन वेगळं, ओमान वेगळा. ओमानची राजधानी मस्कट येतं. त्यानंतर आहे नुकत्याच 18वी IPL 2025 विजेता कुठला असेल? सगळ्यांना माहिती असेल, फायनल झालं होतं आपलं RCB आणि पंजाबमध्ये, ठीक आहे ना. मग याच्यामध्ये RCBनं रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनं जिंकलेलं आहे. खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर नाही, 18 वर्षानंतर पहिल्यांदाच 18वं IPL जिंकले. 18 ज्याचं जर्सी नंबर आहे त्यांनी जिंकून दिलं, म्हणजेच कोण? विराट कोहली है ना. जर्सी नंबर पण 18, 18वाच IPL आहे आणि RCB 18 वर्षांची जिंकले. 18 18 लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, नुकतेच शेर ए काश्मीर कृषी विज्ञान व तंत्रज्ञान विद्यापीठाने कोणत्या प्राण्याचे भारतातील पहिले जेनेटिकली मॉडिफाईड जात निर्माण केलेलं आहे? जात कुठल्या असेल, कशाची असेल? ही जात आहे मेंढीची. लक्षात ठेवा, मेंढीचे. हे जे काही विद्यापीठ नाही ते विद्यापीठ येतं काश्मीरमध्ये. नेक्स्ट, नुकतेच आलेले the great कॉन्सिलिएटर हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? हे तर लाल बहादूर शास्त्री.
लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावरती आधारित हे पुस्तक महत्त्वाचं आहे, the great कॉन्सिलिएटर. त्यानंतर 72वी मिस वर्ल्ड 2025 कोण बनले असतील? सुपर IMP question, पेपरला 100% येणार. कुठलं? 72वी मिस वर्ल्ड जिंकले, त्यांचं नाव आहे ओपल सुचाता. सुजाता नाही, सुजाता नाही, सुचाता, ओपल सुचाता. थायलंड या देशात येतात. हे कोण कधी कधी अवघडमध्ये विचार म्हटलं ना, त्यांचा देश विचारतील तुम्हाला. कसले? थायलंड या देशात येतं आणि थायलंड या देशानं पहिल्यांदाच मिस वर्ल्ड जिंकलेला आहे. त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित भारतातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र, ज्याला म्हणतो स्पेशल इकॉनॉमिक झोन, ओके, हे कोणत्या राज्यात उभारलं जाणार आहे? हे आहे छत्तीसगड राज्यामध्ये, नवीन रायपूर या ठिकाणी छत्तीसगड राज्यामध्ये उभारलं जाणार आहे. राजधानी आहे नया रायपूर. नेक्स्ट, मोनॅको ग्रँड प्रिक्स 2025 ही शर्यत कोणी जिंकली आहे? मोनॅको ग्रँड प्रिक्स जिंकले आहे कोणी? लँडो नॉरिस यांनी. लँडो नॉरिस यांनी मोनॅको ग्रांड प्रिक्स जिंकलेला आहे. दरवर्षी जागतिक सायकल दिन कधी असतो बा? कमीत कमी जर वर्षभरामध्ये तुम्ही जर फोर व्हीलरमध्ये फिरला असाल तर कमीत कमी एकदा तरी सायकलवर चालावं, तुम्ही जावं, म्हणून हे सायकल दिवस आहे. कधी? 3 जूनला असतं, हे 3 जूनला राहतं. त्यानंतर नुकत्याच 100 ATP singles किताब जिंकणारे जगातील तिसरे खेळाडू नुकतेच कोण बनले असतील? हे बनले तर नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच लक्षात ठेवा. ओके, सर्बिया या देशाचा खेळाडू आहे नोवाक जोकोविच. आणि या सर्वांचं मी तुम्हाला PDF पाठवून देतो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. स्क्रीनवर टेलिग्रामचं आहे बघा, चेक करा, सरळ सरळ सर्च करा अनुभव स्टडी NDSS म्हणून ऑफिशियल NDSS भेटून जाईल. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, चेक करा. याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये टपवायचं आहे. पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? कुठला पुरस्कार येतो? पुलित्झर पुरस्कार आहे कोणत्या क्षेत्राशी संबंधित येतं? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, क्रीडा, पत्रकारिता, समाजसेवा की पर्यावरण बदल. सर्वांच्या उत्तराची वाट बघतो. लाईक करा एकदा. चला, शॉर्ट बट स्वीटमध्ये आपण बघितलं आहे. अशा प्रकारचं प्रत्येक विश्लेषण, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आपल्या डेली करंट अफेअरच्या बॅचमध्ये असतं. करंट अफेअरची बॅच मात्र फक्त आणि फक्त 49 रुपयाला आहे प्रति महिना, प्रति मंथ. डिटेलमध्ये असतं, विश्लेषण असतं, सगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं असतं त्या ठिकाणी. ओके, बघून घ्या. PDF पण देतो मी. हे बघा, हा कोर्स आहे तो 49 रुपयाचा कोर्स, अवश्य खरेदी करू शकता. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे त्याची, ॲपची, एकदा चेक करा आणि नक्कीच घेऊ शकता. ओके, चला जाता जाता एकदा लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. टेलिग्राम आणि इन्स्टा दोन्हीला जर फॉलो केलं नसाल नक्कीच फॉलो करा. त्या ठिकाणी पण मी तुम्हाला स्टडी मटेरियल पुरवत असतो, देत असतो, माहिती देत असतो. ओके, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात उद्या सकाळच्या 7 वाजताच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.